तुम्हालाही माझ्यासारखाच संध्याकाळी कधी कधी जेवण बनवायचा कंटाळा येत असेल, किचनमध्ये खूप गरमी होत असेल तर ही घ्या सगळ्यात कमी वेळ घालवता भन्नाट हॉटेल स्टाईल रेसिपी, एक सिक्रेट ट्रिक वापरून आणि जी एकदम पौष्टिकसुद्धा आहे, प्रोटीनने भरलेली. त्यासाठी मी कुकरमध्ये दोन चमचे तेल कडकडीत गरम करून घेतलं, त्यामध्ये जिरे मोहरी घालायचं, उभा चिरलेले गाजराचे तुकडे घातले आहेत, काजूचे पाच ते सहा तुकडे घातलेले आहेत. त्यानंतर एक वाटी सोयाबीन मी पाण्यामध्ये उकळून घेतलं होतं, उकळत्या पाण्यातून काढलेलं सोयाबीन इथं घातलेलं आहे. हिरवे मटार घातलेले आहेत. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, तुम्हाला हवं तर तुम्ही बटाटासुद्धा वापरू शकता. त्यानंतर आपली सिक्रेट ट्रिक म्हणजे मी सुहानाचा व्हेज बिर्याणी मसाला घेतलेला आहे, पण हा मसाला डायरेक्टली यामध्ये घालायचा नाही किंवा दह्यात मिक्स करून घालायचा नाही. मी या त्यामधला अर्धा पॅकेट मसाला फक्त वापरलेला आहे. तो मसाला नेहमी आपण जर पाहिलं तर एकदम मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये येतो, जो जर आपण तसाच खाल्ला किंवा मुलं खात असतील तर दाताखाली कचकच करतो आणि त्याची पूर्ण चव आपल्या बिर्याणीमध्ये उतरत नाही. त्यामुळे त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं किंवा दही घालायचं. मिक्सरमध्ये त्याची एकदम बारीक पेस्ट बनवून घ्यायची आणि या प्रकारे मस्त पेस्ट ती आपल्या फोडणीमध्ये घालायची. तेल सुटेपर्यंत खमंग परतवायची. तुमचं बिना लसण आणि कांद्याची व्हेज बिर्याणी बनवून तयार होते. तुम्हाला तुम्ही जर लसण कांदा खात नसाल तर ही परफेक्ट डिश आहे. त्यानंतर एक वाटी तांदूळ असतील तर दोन वाटी मी इथं पाणी वापरलेलं आहे. थोडी मऊसूद मी बनवत आहे. वीस मिनिटं भिजत ठेवलेले बासमतीचे तांदूळ घालायचे. वरून मी टोमॅटोचे तुकडे घातले आहेत. हिरवी कोथिंबीर घालायची. मीडियम गॅसवर फक्त एक शिट्टी काढून घ्यायची. तुम्हाला अजून जर सुटा भात हवा असेल तर तुम्ही एक वाटीला फक्त एक वाटीच पाणी घालू शकता. हवा गेल्यानंतर पूर्णपणे व्यवस्थित झाकण उघडायचं, तुम्ही बघू शकता. अप्रतिम तुम्ही याला सोयाबीनची खिचडी म्हणू शकता, व्हेज बिर्याणी म्हणू शकता. मुलांसाठी थोडीशी अशी मॉइस्ट केली तर तेही खातात, खूप कच्ची ठेवायची गरज नाही. या प्रकारे काट्याच्या चमच्याने सुट्ट करून घ्यायचं. गरमागरम सोयाबीनची बिर्याणी दह्यासोबत तुम्ही सर्व करू शकता. तोंडाला अगदी चव आणणारी आणि परफेक्ट रेसिपी आहे. हॉटेलमधली खायची इच्छा झाली तर घरच्या घरी दहा मिनिटात बनणारा पदार्थ आहे. किचनमध्ये वेळ न घालवता एकदा या प्रकारे तुम्ही ट्राय करून नक्की बघा. कमेंट्स करून सांगायला विसरू नका आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. Monika's corner Marathi.